तर आज आपण करणार आहोत वांग्याची भाजी आणि ही वांग्याची भाजी थोडी वेगळी पद्धत आहे आणि खूप छान टेस्ट लागते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आणि आता लागलेला आहे हिवाळा, तर हिवाळ्यामध्ये वांगे खूप छान भेटतात आणि फ्रेश असतात आणि हिवाळ्यामधल्या वांग्यांची टेस्ट पण छान असते. तर आज आपण ही रेसिपी करणार आहोत. तर त्यासाठी मी सगळ्यात पहिले इथे वांग्याला कट मारून घेते. आपल्याला इथे दोन कट मारून घ्यायचे आहे वांग्याला आणि याचे जे काटे वगैरे असतात, देठ वगैरे मी ते सर्व कट करून घेतलेलं आहे. आता इथे आपण छानपैकी दोन कट मारून घेणार आणि इथे आपल्याला कोवळ्या वांग्याचाच वापर करायचा आहे. तर बघा तुम्ही या पद्धतीने इथे वांगे कट करायचे आणि मी इथे मिठाचं पाणी घेतलेलं आहे. इथे मिठाच्या पाण्यामध्ये आपल्याला वांगे टाकायचे, कारण ते काळे पडतात, त्याच्यामुळे आपण इथे मीठ टाकून घेतलेले आहे. आता इथे मी सर्व वांगे कापून घेते. तर आता तुम्ही बघू शकता मी ते सर्व वांगे कट करून घेतलेले आणि आपण हे आता थोडा वेळ असेच पाण्यामध्ये ठेवून घेणार. आता एक मसाला असा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला, कारण त्या मसाल्यावरतीच आपली भाजीची टेस्ट असते. तर तो मसाला कसा करायचा आहे तर चला बघूया आपण आता. तुम्ही व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, कारण मसाला खूप छान होतो. तुम्ही या पद्धतीने जर भाजी केली तर तुमची भाजी घरामध्ये शिल्लक उरणार नाही. तर चला आता करूया आपण मसाला करायला सुरुवात. तर मी इथे घेतलेला आहे लोखंडी तवा आणि तिच्यावरती मी दोन स्लाइस केलेले कांदे टाकलेले, कारण लोखंडी तवा घ्यायचं कारण असं आहे की लोखंडी तव्यामुळे आपले जो मसाला आपण करणार आहोत त्याने टेस्ट छान येते, त्याच्यामुळे मी इथे मसाला तव्याचाच वापर करणार आहे. तर याला आपण आता छानपैकी ते लालसर कांदा करून घ्यायचा आहे आपल्याला. याच्यावरती थोडंसं वेळ झाल्यानंतर आपण तेल टाकून घेणार आहोत. तर इथे आपला कांदा आता लालसर झालेला आहे. तर इथेच आपण आता खोबरे टाकून घेणार आहोत. आता परत इथे आपल्याला छानपैकी खोबरे भाजून घ्यायचे आहे. तर इथे आता आपले खोबरे भाजून झालेले आहे. आपण हे खोबरे साईडला ठेवून इथे टाकणार आहोत हरभऱ्याची डाळ. आणि हरभऱ्याच्या डाळीमुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या भाजीची जी टेस्ट असते ती पण छान होते आणि आपली भाजी घट्ट होते. त्याच्यामुळे ते आपण हरभरा डाळ टाकून घेणार आहोत. छानपैकी ते भाजून घ्यायचे आहे आपल्याला, तिचा कलर बदलेपर्यंत थोडी लालसर करून घ्यायची ही डाळ आपल्याला. तर इथे टाकून घेणार आहे मी धने आणि इथे टाकायचे आहे आपल्याला परत जिरे. आता इथे आपल्याला परत हे छान भाजून घ्यायचं आहे. आता इथे मी टाकून घेणार आहे दोन तीन लसणाच्या पाकळ्या आणि याच्यामध्ये परत बारीक कट केलेले अद्रकीचे तुकडे आपण नंतर टाकणार नाही, त्याच्यामुळे मी इथेच टाकून घेणार आहे याला.
तर इथे आपले सर्व मसाले भाजून झालेले. आता इथे मी एक टोमॅटो टाकून घेते आणि हे टमाटर फक्त आपल्याला इथे नरम करून घ्यायचं आहे, त्याला भाजून घ्यायचं नाही आहे. तर याला आपण आता छानपैकी ते नरम करून घेऊ. तर इथे आपलं टमाटर नरम झालेलं आहे. आता आपण इथे हा मसाला थंड करून घेऊ आणि मिक्सरच्या भांड्याला काढून घेणार आहोत. आता या दोन तीन मिनिटांमध्ये हा थंड होतोय, आपण काढून घेऊ याच्याहून, कारण याच्यावरती तव्यावरती जर आपण ठेवला तो जास्त वेळ गरम राहतो. त्याच्यामुळे मी दुस एका साईडने एका प्लेटमध्ये काढून घेते याला, कारण तो लवकर थंड होईल. आपला मसाला थंड झालेला आहे. इथे मी टाकून घेणार आहे कोथिंबीर आणि आपण आता हे मिक्सरच्या भांड्याला छानपैकी बारीक पेस्ट करून घ्यायची. इथे थोडासा आपल्याला पाण्याचा वापर करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण पाणी न टाकता इथे ही पेस्ट करणार आहोत. थोडंसं पाणी नंतर टाकून घ्यायचं आपण. तर इथे आपण बघ तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट अशी मी इथे पेस्ट तयार केलेली आहे. तर इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली, याच्यामध्ये आपण तेल टाकून घेणार आहोत. इथं तेल तुम्ही तुमच्या हिशोबानुसार वापरू शकता, कमी जास्त. तर इथे मी आता तीन चम्मच तेल टाकून घेणार आहे. तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता मी हा मसाला याच्यामध्ये टाकून घेणार आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत इथे छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपण इथे छानपैकी हलवत राहणार आहोत आणि याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला इथे हा मसाला छानपैकी शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. आणि साईडने पण तो हा मसाला तेल सोडणार आहे मसाला तयार झाल्यानंतर. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपले मसाल्याने तेल सोडले सोडलेलं आहे. तर इथे मी टाकून घेणार आहे एक चिमूटभर हळद आणि घरचा काळा मसाला, एक चम्मच तिखट. तर आता इथे आपण परत एक छान तिखट वगैरे फ्राय करून घेणार आहोत. याच्यामध्ये आता मी लगेच पाणी टाकून घेते, कारण मसाला साईडने जळायला लागलेला आहे थोडा. तर इथे मी गरम पाणी टाकून घेते. इथे आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. एका साईडने मी गॅसवरती गरम पाणी ठेवलेलं होतं. तर इथे आपण आता हे पाणी टाकून इथे शिजवून घेणार आहोत. पाच ते दोन मिनटं समजा पाच ते दोन मिनटं लागणारच आपल्याला, कारण असा मसाला शिजवून घेतल्यानंतर याच्यावरती तरी आहे ती छान येते. त्याच्यामुळे आपण इथे छानपैकी असा शिजवून घेणार आहोत. आणि इथे मी गरम पाण्याचाच वापर केलेला आहे. तर आता मी इथे याच्यावरती झाकण ठेवून देते. तर इथे आपला मसाला शिजलेला आहे. आता इथे टाकून घेणार मी कस्तुरी मेथी आणि बारीक चिरलेला कोथिंबीर.
आणि यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आता वांगे. हे वांगे आपण अगोदर शिजून घेतलेले नाही आहे. तर ही भाजी आपल्याला खूप घट्ट किंवा खूप पातळ करायची नाही. याच्यामध्ये मी आता टाकून घेणार आहे पाणी. आता मी ते गरम पाणी ठेवलेलं तेच पाणी इथे वापरायचं आहे आपल्याला, कारण गरम पाण्याने चव छान येते, त्याच्यामुळे ते गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आपल्याला. आणि इथे टाकणार मी एक चम्मच मीठ. आणि तुम्ही ते बघू शकता, कारण आपल्याला थोडं यातलं पाणी अजून कमी होणार आहे, कारण आपले वांगे शिजण्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे. त्यानुसार आपण इथे या भाजीची थिकनेस ठेवणार आहोत. तर आता आपण ते पाच ते दहा मिनिटासाठी या भाजीला शिजवून घेणार आहोत. आता मी इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, सर्व काही टाकलेलं आहे. तर आपण याच्यावरती आता झाकण ठेवून परत शिजवून घेणार आहोत पाच ते दहा मिनिटासाठी. आपली भाजी शिजून तयार झालेली तुम्ही बघू शकता हिचा थिकनेसपणा. तर इथे आपल्याला या थिकनेसमध्ये पुरेसे आहे. तर आता मी ते गॅस बंद करून ठेवते. तर तुम्ही बघू शकता की तरी पण खूप छान आलेले आपल्या या भाजीवरती आणि अगदी कमी वेळेत होती आणि भाजीची टेस्ट खूप छान लागते. त्यामुळे तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आणि माझी रेसिपी आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी शिजून तयार झालेली आहे आणि हिच्यावरती तरी पण खूप छान आलेली आहे. तुम्ही बघू शकता. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा, खूप छान भाजी होते आणि कमी वेळेत होती. प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या व्हिडिओची अपडेट घेत राहा. तर ही आपली वांग्याची भाजी अगदी पंक्तीमध्ये जशी असते ना तशी झालेली आणि टेस्टनं खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. आणि हां, ज्यांना वांग्याची भाजी आवडते त्यांना शेअर करायला विसरू नका.